नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक धक्कादायक आणि महत्त्वाची batmi. औसा तालुक्यातील भुसनी येथील शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. गुरुवारी रात्री पावसाने शेतातील संपूर्ण पीक वाहून गेल्याने केली आत्महत्या. गुरुवारी म्हणजेच 14 ऑगस्टच्या रात्री मुसळधार पाऊस झाल्याने औसा तालुक्यातील तावरजा नदीवरील भुसनी बॅरेजचे दरवाजे बंद असल्याने पाणी शेतात घुसून 1.5 एकरमधील संपूर्ण पीक पाण्याखाली गेल्याने आता काय करायचं, कुटुंबाला कसं जगवायचं या चिंतेने भुसनी येथील 50 वर्षीय शेतकरी खंडू रामकिशन देवकते याने ऐन स्वातंत्र्यदिनी म्हणजे 15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. औसा तालुक्यातील तावरजा नदीच्या परिसरात गुरुवारी रात्रीपासून शुक्रवारी पहाटेपर्यंत संततधार पाऊस झाला. पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये भुसनी बॅरेजमध्ये साचले. मात्र बॅरेजचे दरवाजे न उघडल्याने पाणी शेतात शिरून पिके जलमय झाली. यातूनच झालेल्या प्रचंड नुकसानीमुळे खंडू देवकते या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. दरम्यान माजी मंत्री अमित देशमुख यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्येची batmi समजताच आमदार अमित देशमुख यांनी भुसनी येथे जाऊन मयत शेतकऱ्याच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले व सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच औशाचे नायब तहसीलदार मुस्तफा खोंदे व इतर अधिकाऱ्यांना मयत शेतकऱ्यांच्या कुटुंबाला तातडीने शासकीय मदत करण्याच्या सूचना दिल्या. मयत शेतकरी खंडू रामकिशन देवकते यांच्या कुटुंबियाची 8 एकर शेती असून त्याची स्वतःची 1.5 एकर शेती आहे. शेती पूर्णपणे पाण्याखाली जाऊन नुकसान झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलगे, 2 मुली असा परिवार आहे.